निश्चित मला आपल्या माध्यमातून आनंद होय आनंद होत आहे सांगण्यासाठी की अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाले माझ्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेस. आणि त्यामुळं सातत्यानं आम्ही दरवर्षी की जे आपले वैभव आहे आपली ह्या महाराष्ट्र भूमीला नव्हे तर संपूर्ण भारताला यांनी समृद्ध केले रंगभूमी, असे जे दिग्गज कलावंत आहेत की त्या ते दिवंगत आहेत. अर्थात कलावंत हा कधी दिवंगत नसतो, तो अमरच असतो. परंतु आचार्य अत्रे असतील, जय जयवंत दळवी असतील, बालगंधर्व असतील, अरुण सरनाईक असतील, स्मिताजी पाटील असतील, यांच्या नावानं आम्ही पुरस्कार देत असतो की ह्या जी समृद्ध रंगभूमी केली, चित्रपटसृष्टी केली, त्यांना अजून समृद्ध करण्यासाठी ही नवीन पिढी देखील तेवढीच तत्पर आहे, तेवढीच ताकदवार आहे. आणि मग त्याच्यामध्ये आमचे अरुण सरनाईक पुरस्कार आम्ही प्रवीण तरडे यांना देत आहे. अजून तुमचे बालगंधर्वचा पुरस्कार आहे ते ज्ञानेश पेंढारकर जे आहेत त्यांना आम्ही देत आहोत. संकर्षण कऱ्हाडेबद्दल काय बोलावं तुम्हाला, आचार्य अत्रे पुरस्कार ते सर्व गुण, ज्याचं अत्रे हे विडंबरकार होते, उत्तम वक्ते होते, साहित्यिक होते, लेखक होते, हे अनेक पत्रकार होते, कितीतरी त्यांच्या पैलू होते त्यांना. संकर्षण कऱ्हाडे देखील त्याच पद्धतीने लेखक, कवी, उत्तम कलावंत. आणि प्रवीण तरडेंनी तर एक पुण्यात राहून, म्हणजे बरेच जण म्हणतात की मुंबईत मुंबईत जाऊनच सिद्ध करता येतं, पण प्रवीण तरडे आमचा हा रांगडा माणूस, जसं अरुण सरनाईकांचं व्यक्तिमत्व होतं तसंच तो आमचा रांगडा माणूस आहे. त्यांनी पुणे शहरात राहून आपली प्रतिभा सिद्ध केलेली आहे. त्यांचा स्पृहा जोशी देखील तेवढेच अतिशय जबरदस्त कलावंत आहेत, त्यांना देखील आम्ही पुरस्कार. अरविंद जगतापांबद्दल काय बोलायचं, त्यांचं पत्र त्यांनी कोणत्याही माध्यमात पत्र पत्रलेखन ह्या एकावर कार्यक्रम होऊ शकतो, म्हणजे दोन तासाचा, एवढी त्यांची प्रतिभा आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जी आता अपकमिंग जी जनरेशन आहे, अपकमिंग जी त्यांची वाटचाल सुरू आहे, ही देखील त्यांना देखील त्या कलावंतांबरोबर सन्मान मिळणं अपेक्षित असतं. त्यांचे देखील आता आमची सुवर्ण काळे असेल ती केवळ ला, ला, लावणीच्या माध्यमातून, अभिनयाच्या माध्यमातून, आणि विशेषतः ती इंजिनियर आहे, उच्च शिक्षित आहे. आमच्या रती देशमुख असतील एक आता बालरंगभूमीच्या बरोबर काम करतात त्या, ते हस्तलिखित
आणि शाडूच्या
शाडूच्या गणपतीचे म्हणजे चित्रकार म्हणून ते लॉकडाऊनमध्ये काय ते स्वतःला सिद्ध केलं. असे अनेक कलावंत संबळ वाजवणार आहे आणि ते बॅक स्टेजवर असतात ना, नेपथ्य करणारे, ते खूप कठीण काम असतं. ते रात्ररात्रभर जागणं, त्यांचं ते स्टेज तयार करणं. तर जम्माड म्हणून आहे आमचं ते संदीप देशमुख म्हणून, त्यांना जम्माड आम्ही म्हणत असतो. अजून संदीप जगदाळे असतील, सोमनाथ तरटे हा केशवराव बडगे हे संबळ हे गाणं म्हणून वाजवत होते.
आम्ही त्यांना एका ठिकाणी पाहिलं, ते अ- अतिशय प्रतिभावंत असलेला हा मुलगा तो गा स्वतः गायन करून वाज वादन करतो, त्याचा देखील सन्मान आम्ही त्या निमित्ताने घेत आहोत. त्यामुळे आणि अ, या ठिकाणी राज्यामध्ये प- प्रथम आलेले आपल्या शहरातले अ, भूमिपुत्र असतील, आदरणीय मनोहर जुवाटकर असतील, कमलेश बिचे असतील, विनायक परदेशी असतील, अथर्व कुलकर्णी असेल, श्रुती भोसले असेल, दिनेश साबळे, अशा अनेक अ, मंडळींना आपण त्या निमित्तानं उपलब्ध संधी उपलब्ध करून देत असतो. मला आनंद आहे की आमचे विश्वस्त येतात अशोक हांडे, तुम्हाला ते दिलेलं आहे. आणि पालकमंत्री अजितदादांच्या बद्- कामाबद्दल उपमुख्यमंत्री तर आहेच, प्रशासकीय म्हणून आहेच, परंतु कलात्मक त्यांचे योगदान काय आहे हे देखील मी तुमच्या समोर आता व्यक्त झालेलो आहे. त्यामुळे ह्या सर्व आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करेल की आपण जास्तीत जास्त बहुसंख्येनं आमच्या कलाकारांचं कौतुक करण्यासाठी उपस्थित राहावं.
शंभराव्या नाट्य संमेलनानंतर अ, मोठा कार्यक्रम होता वर्धापन दिनाचा. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री या कार्यक्रमाला येतात आहे. अ, एकंदरीत शहरातील नागरिकांना काय आव्हान असेल, कारण अ, अशा कार्यक्रमांना अ, शक्यतो अ, नागरिक अ, जास्त येत नाही बाहेर, अ, तर कलाकारांसाठी काय आव्हान कराल?
कुठे आणि किती वाजता?
अं, हा कार्यक्रम वर्धापन दिन जो आहे तर प्राध्यापक रामकृष्ण मुजी मोरे प्रेक्षागृह तेवीस तारीख ऑगस्ट सायंकाळी अं, पाच वाजता हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. निश्चित आपण म्हटल्याप्रमाणे, कारण परंतु एक अं, जो वर्ग असतो, केवळ नाट्यवेडा जो वर्ग आहे आणि त्याला आणि नवीन पिढीला आकर्षण न- कलावंतांचं जे आहे त्यानिमित्तानं तो निश्चितपणे येईल. आणि माझी आपल्या आशा आहे की आपण बहुसंख्येनं आपल्या माध्यमातून लोक रसिक प्रेक्षक कसे उपस्थित राहतील, आपणही माझ्याबरोबरच प्रयत्न करावे.
पुरस्कारांचं स्वरूप थोडंसं.
पुरस्कारांचं स्वरूप असं आहे की आपण जे प्रमुख स- पाच पुरस्कार आहेत अं, ते पुरस्कार रोख रक्कम अकरा हजार, अं, स- स- सन्मान चिन्ह, अं, श्रीफल आणि शाल आणि अं, अशा पद्धतीचं ते पुरस्काराचं स्वरूप आहे. विशेष पुरस्कार र- र- रक्कम रुपये तीन हजार आणि स्मृतिचिन्ह अशा पद्धतीचं पुरस्कार अं, स्वरूप आहे पुरस्काराचं. त्यामुळं अं, दरवर्षी सातत्याने हे अं, वाटचाल गेली अठ्ठावीस वर्ष, दोन वर्ष लॉकडाऊनचे सोडले तर चालू आहे.
शंभर हे नाट्यगृह झालं, त्याच्यामध्ये लाखो कलाकारासह नागरिक सामील होते. या कार्यक्रमाला किती लोक असणार आहेत, काय वाटतं?
अं, मुद्दा असा आहे की किती असणार आहेत, आता पावसाचं वातावरण कसं राहणार आहे त्या दिवशी, कारण का पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. पण मला आशा आहे की नटराज आमच्यावर कृपा करेल आणि जास्तीत जास्त तुमच्या माध्यमातून तुमच्या रूपानं देखील लोकांपर्यंत पोहोचलं जाईल आणि लोक लोक येतील. पहिले तुम्ही पण या, तुमच्याबरोबर लोक पण येतील.
ओके.